तर माझं नाव बाळासाहेब बाजीराव वाबळे, राहणार रुई, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. दोन हजार एकवीस साली मी डाळिंब पिकाची लागवड केली आणि अशा डाळिंब पिकाच्या लागवडीची आम्हाला काही कुठलीही कल्पना नव्हती किंवा माहिती नव्हती. आम्ही मोबाईलवरती गोरे साहेबांचे व्हिडिओ बघायचो, त्याच्यातून काही आम्हाला ज्ञान मिळालं. त्याच्यानंतर आम्हाला शिंदे सा साहेबांची भेट झाली. अशा मार्गदर्शन त्यांनी वेळोवेळी वेगवेगळे औषध देऊन, म्हणजे तेल्या रोगाचे झालं, मर रोगाचे झालं, डाळिंब फुगवणीचे झालं, अशा पद्धतीने त्यांची म्हणजे आम्हाला मार्गदर्शन केलं. आज हा प्लॉट आम्ही चारशे ते साडेचारशे ग्रॅमच्या आसपास आम्ही फळं तयार केलेलं आहे. ही सर्व किमया म्हणजे याचं अन्न व्यवस्थापन करताना आम्ही जे काही त्यांनी फवा फवारे सांगितले होते त्याप्रमाणे आम्ही फवारेसुद्धा घेतले. काही ड्रीपमधून सुद्धा बरेचसे आम्ही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही औषधंही दिले आणि याचा फायदा आम्हाला या डाळिंब पिकाला झालेला आहे. आणि आज हे जे फळ दिसतं तुम्हाला हे त्याचं प्रतीक आहे. आता गोरे साहेबांचे आम्ही यूट्यूब चॅनलवर जे गोरे साहेब जे मार्गदर्शन करतात, आयुवेना Nutrimix खली याचा वापर केलेला आहे. जवळ आम्ही त्या साधारणतः दोन गोण्याचा वापर केलेला आहे. अजून काही माझ्याकडे शिल्लक आहे ती पुढच्या वर्षी मला कामाला येईनच ती. वेळोवेळी गोरे साहेबांनी जे यूट्यूब चॅनलवरती आम्हाला जे मार्गदर्शन केलेलं, आम्हाला जे सुचवलेलं आहे त्याचा फायदा आम्हाला भरपूर झालेला आहे. आता आपण जे डाळिंब शेती लावित असतो, ह्या डाळिंब शेतीमध्ये बांधावर उभं राहून ही डाळिंब शेती होत नसते. तिला प्रत्यक्ष काम करण्याची तयारी पाहिजे बा डाळिंब बाग क्षेत्रामध्ये. त्याचप्रमाणे वॉटर शूट निघणे, वर शेंडे शेंडे निघणे हे वेळोवेळी काम झालं पाहिजे. आणि मी शेतकरी बांधवांना विनंती करतो का जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी डाळिंब शेतीचे प्लॉट करावे आणि गोरे साहेबांचं या ठिकाणी डाळिंब शेतीसाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घ्यावं, हीच मी त्यांना विनंती करतो.